श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे शनिवार आणि आज आहे वरुथिनीएकादशी. तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात, वर्षात चोवीस एकादशी असतात. प्रत्येक महिन्यामधले हे जे काही विशिष्ट दिवस असतात त्या
त्यामध्ये बघा एकादशी असते, संकष्टी चतुर्थी असतात, अनेक पौर्णिमा असते, अमावस्या असतात, अनेक ज्या ह्या तिथी असतात या तिथींना उपाय करणं तितकेच गरजेचं असतं. कारण का या तिथींच्या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या लहरी असतात, ज्या सकारात्मक लहरी असतात, तर त्या हजार पटीने जास्त असतात. तर त्यामुळे त्या लहरींचा फायदा आपल्याला व्हावा, आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे किंवा आपल्या घराला कोणाची नजर लागलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये काही दोष आपल्याला जाणवत आहे, ह्या ज्या काही संकटांना आपण सामोरे जात आहोत तर ते संकट दूर व्हावे, आपल्या घराची बांध जी बंद झालेली आहे तर ती खुलावी, यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर बघा आज आहे वरुथिनीएकादशी. तर ह्या एकादशीला आज तुम्हाला घरामध्ये, आज शनिवारसुद्धा आहे, तर घरामध्ये तुम्हाला ओम हन हनुमंते नमः, ओम शन शनेश्वराय नमः आणि ओम विष्णवे नमः या तीन मंत्रांचं पठण करायचं आहे. तुम्ही कधीही करा, दिवसभरामध्ये या तीन मंत्रांची तुम्हाला एक एक माळ जप करायचा आहे. शनिवारी आपण शनिदेवाची पूजा करत असतो. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. तर शनिदेव जे असतात तर ते आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ देण्याचं काम करत असतात. आता शनिवारी तुम्हाला बरोबर आज बघा, आज शनिवार आहे, आज एकादशी आहे, आज हनुमंतरायांचा सुद्धा वार आहे. तर हे जे शुभयोग एकत्र तयार होत असतात या तिथींना ज्यावेळेस आपण काही उपाय करतो ते उपाय अगदी कारगर आणि यशस्वी ठरत असतात. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची आपण सविस्तरपणे माहिती घेऊया. आता तुम्ही ह्या मंत्रांचं पठण केलं की आज तुम्हाला जर शक्य झालं तर भगवान विष्णूंवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने करू शकता किंवा पंचामृतने करा किंवा मग दुधाने जरी केला तरीही चालेल. याने आपल्या जीवनातलं जे थोडंफार कर्ज असेल तर त्या कर्जातून आपल्याला सुटका मिळत असते. आता हे सर्व झालं की त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला, संध्याकाळी म्हणजे कधी तर एक पाच ते सहाच्या नंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, या उपायासाठी दोन ते तीन वस्तू तुम्हाला लागणार आहे. तर कोणकोणत्या वस्तू आहेत तर कापूर, कापूर हा सर्वांनाच माहीत आहे, कापूर घ्यायचा आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर एक दोन लवंग आणि एक दोन वेलची तुम्हाला घ्यायची आहेत.
त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायच्या आहेत. हातामध्ये धरल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ आल्यानंतर तुम्हाला आपल्या मुख्य दरवाजावरून ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या ओवाळायच्या आहेत. तर किती वेळेस, एक सात वेळेस तुम्ही ओवाळू शकता. आणि ओम हन हनुमंते नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत करत तुम्हाला या वस्तू ओवाळायच्या आहे. ओवाळल्या की त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुमच्या घराच्या थोडंसं बाजूला जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला टाकून द्यायच्या आहे. कुठेही टाकू शकता तुम्ही दक्षिण दिशेला, एखाद्या झाडाखाली टाका, रोडच्या कडेला वगैरे तुम्ही टाकू शकता, पण दक्षिण दिशेलाच टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर करा, खूप छान आणि खूप प्रभावी उपाय, अगदी साधा आणि सोपा आहे. पण ह्या ज्या वस्तू आता आपण सर्व घेतलेल्या आहे तर ह्या वस्तू आपल्या घरातल्या ज्या नकारात्मकता असतात, निगेटिव्ह एनर्जी असतात, निगेटिव्ह शक्ती असतात, तर त्या शोषून घेण्याचं काम करत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला उपायांचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, विघ्न, दारिद्र्य, संकटे आणि ज्या काही वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य ह्या ज्या काही अडचणी तुम्हाला जाणवत आहेत तर त्या दूर होतील आणि भगवान विष्णूंची विशेष करून आपल्यावरती कृपा होईल. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे, कारण ज्या वेळेस आपण हे उपाय करतो आणि नकारात्मकता नष्ट होते त्याच वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.